नाशिक शहरात अपघाताचं सत्र सुरूच असून संतप्त नागरिकांनी बसवर दगडफेक केल्याचं समोर आलंय. सातपूर औद्योगिक वसाहतीतील अपघाताची घटना ताजी असतानाच शहरातील सातपूर येथील सकाळी फिरण्यासाठी निघालेल्या एका ज्येष्ठ नागरिकास सिटीलिंक बसने जोरदार धडक दिल्याचं समोर आलंय आणि त्याचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. ही घटना मंगळवारी सातपूर येथे सकाळी 6 वाजता घडली आहे. संबंधित बस चालकास ताब्यात घेण्यात आलंय. अपघातानंतर घटनास्थळी नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली आणि संतप्त प्रतिक्रिया उमटत बसची काच फोडण्यात आली. भाऊसाहेब दिनोजी भादेकर असं या मृत झालेल्या वयोवृद्ध व्यक्तीचं नाव आहे. यावेळी संतप्त नागरिकांनी बसवर दगडफेक केली. भादेकर यांना तात्काळ खासगी रुग्णालयात आणि नंतर जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले, परंतु उपचारादरम्यान त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. सिटीलिंक बस चालक नेहमीच अरुंद गल्ली आणि रस्त्यावर जोराने गाड्या चालवतात. कधी रस्त्यातच अचानक गाडी थांबवतात तर कधी सिग्नल तोडतात, असे आरोप नागरिकांनी केले. त्यामुळे नागरिकांनी सिटीलिंक प्रशासनाच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. या प्रकरणी सातपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सिटीलिंक बस चालक नेहमीच भरधाव वेगाने गाड्या चालवतात असा देखील आरोप यावेळेस करण्यात आलाय. तेव्हा पोलिसांनी बेशिस्त वाहन चालकांवर कारवाई करावी अशी मागणी नाशिककर करतायत. Bureau report, 9 news Maharashtra.